कसं काय?
मित्रांनो, आम्ही आता दाजीपूरच्या मेन स्टॉपवरती आलोय गावामध्ये आणि तिथं आम्ही आता चहाचा आस्वाद घेतलाय बिस्किटांबरोबर. तर अशा तऱ्हेने चहाचा आस्वाद घेतलाय आणि आता चाललोय आम्ही आणखीन मेन जंगलामध्ये.
तिकडे
परी बैल आले बघ. वराडा. तर अशा तऱ्हेने आम्ही आता चाललोय ना, ती गाव आहे माळेवाडी. तर त्या माळेवाडीमध्ये चाललोय. तर तुम्ही बघा, आता आम्ही टर्न मारलाय तिथून, जिथून आता मेन रोडवरून.
Where the forest keeps, I find shadows dancing with my mind. Roots so deep they hold the ground. Lost, but here I'm finally found. Barefoot through the river's bend, time unravels, it begins again, again. The stones they hum, they cry, they sing. Every ripple carries everything, everything. Branches weave the sky so tight, holding stars within the night.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्हाला ह्याच माळेवाडीमध्ये यायचं होतं आणि खूप सुंदर गाव आहे, थोडीच घरं आहेत आणि लोक पण राहतात कमी.
Through the dark, the echoes.
विचार की
हे जे आहे ना, हे गव्या रड्यांसाठी संरक्षण आहे घराचं. हे गवे रडे येतात इकडं खूप, कारण पूर्ण हे जे आहे ना, पूर्ण घनदाट अभयारण्य आहे, पूर्ण एकदम दाट. हे छोटासा डॅम आहे, तुम्हाला जे म्हणत होतो ना आतमध्ये जायचं ते, तोच तो छोटासा डॅम आहे. जाऊया आपण थोड्या वेळानंतर, तिथं थांबायचंच आहे. हे बघा, यांनी कसं कंपाऊंड केले बघा, छान.
इशी.
जा, नाही चावत जातो. त्यांनी सांगितले म्हणल्यानंतर 100% नाही चावत. ते मग मगाशी झाला असता अंगावर बा.
शिपूट हलवली त्याला, हलव म्हणजे हातानं नव्ह.
हवामान, पाणी, लाईट सगळी व्यवस्था भारी आहे आपली.
हा, म्हणजे आजारी पडायचा संबंधच नाही, इमर्जन्सी याचा काय संबंधच नाही ना.
इथले म्हातारी माणसं राहाय मागित नाहीत बॉम्बे बिम्बेत जाऊ.
हे खाते खाते
इथली जुनी जुनी माणसं ना, ते खाणार नाही बाळ.
नाही खायचं.
ते त्याला खाल्लं तर बिस्किट वगैरे खाईल. बिस्किट आहे तुझ्याकडं? संपलं, खाऊन संपवलंच ते नाही. हा,
कुठं ना
फुटाण
पण नाही खायचं.
कुठं ते खाणार त्यांना.
<laughs> ते कुत्तूला फुटाणं घालायला लागले परी, विचार लागले त्यांना फुटाणं खाते काय म्हणून. बघा,
आता काय खाते?
दे बघूया, दोन दे, दोन फक्त, बघूया काय करते.
खाईल कदाचित ते.
बस बस बस, अगोदर नाही खाला तर.
तुम्ही खावा, द्या त्या काकांना पण खायला पाहिजे.
नाही खाते.
नाही, लगेच नाही खायचं.
नाही का? लगेच नाही खाणार. काकांना दे का खायला ते, दे काकांना खायला. घ्या, खावा हो तुम्ही.
बस बस.
खाल्लं खाल्लं. मग आता ते हात लावू देणार तुला, आता हात लावू देणार की.
हा मागचा लावू नकोस. खात चावते.
हे तुमचं घर?
हे माझं घर.
तुम्ही कोण कोण राहताय तुम्ही घरात?
दोघंच आहे, नवरा बायको.
आणि मुलं?
मुलं सगळे बॉम्बे.
मुंबई.
दोन मुलींचे लग्न केले आणि ते एका मुलग्याचं ह्या मे महिन्यात लग्न केलं.
बर. आता ह्या मे महिन्यात लग्न आहे का?
मे महिन्यात केला कालचे.
अच्छा, केलं. मुंबईमध्ये कुठं राहतात?
ते ठाण्याला राहतात, मनोरमा महानगर.
ठाण्याला. हां, मी होतो मुंबईमध्ये, होतो मुंबईमध्ये, मी ठाण्यातच होतो, घोडबंदर रोडला.
हं? अच्छा. मी मनोरमा नगरमध्ये आहे लग्न.
होय काय? तुम्ही जाताय का नाही कधी?
नाही, मी कधी नाही, एवढं नाही जात. यावर्षी बघूया दिवाळीला गेलो तर.
जाताय? वर्षातून एखादी फेरी असेलच.
नाही नाही
जातच नाही? मला वाटत नाही तुम्हाला आवडत असेल तिकडे.
नाही, काय नाही. तिकडचा म्हणजे गरम बिरम आहे ना, आहे पंखा बिंखा माहिती नाही चालत.
चालत नाही इथे, गरजच नाही तुम्हाला पंख्याची.
हो, पंख्याच्या इकडे कोणाच्या
उन्हाळ्याला पण गरज नाही आणि हिवाळ्यात पण गरम असणार आतमध्ये वातावरण.
इकडे पंखाच नाही कोणाच्या घरी.
संप. तेव्हा ते कोंबडीच निघायला लागली परी. तेव्हा आता कोंबड्या बी थोड्या वेळानंतर परीच्या मैत्रिणी होणार. मग मुलं वगैरे येऊन राहतात का नाही तिथे?
मे महिना गणपती.
गणपतीला आता गेलीत काय? गणपतीत नेऊन गेलीत. गणपतीला इथं असतात, येतात.
गणपती आणि मे महिना दोनच वर्षात ना दोन वेळा.
किती दिवस राहतात?
8 दिवस.
8 दिवस.
मे महिन्यात पण 8, गणपतीला पण 8.
होय काय? बघा, यांची मुलं मुंबईत राहतात आणि हे खरं सुख भोगतात. खरंच खरं सुख आहे. मी पण राहिलो, माझं पण life बरंच सिटीत गेले जवळजवळ 20 वर्षे, पण ही जी मजा आहे ना, ही मजा वेगळी आपलातून आहे. खरंच छान आहे सगळं. आम्हाला वाटते मजा, म्हणजे आम्ही येतो इकडं असं चला जाऊया वगैरे निवांत विवांत म्हणून, पण हीच ती खरी समृद्धी आहे आणि हीच खरी श्रीमंती म्हणतात ना, तीच खरी श्रीमंती आहे.
अच्छा. हो, बस बस, खरंच आहे ते. हो, खरंच आहे.
खरं आहे.
असं सुख कुठंच नाही भेटत.
नाही, असं सुख कुठेच भेटणार नाही.
नाही, धन्यवाद बा.
निवांत ना, जास्त डोक्याला हेडेक, टेन्शन फ्री life आणि स्वच्छ.
टेन्शन नाही, काही नाही, स्वच्छ.
बघा
सायकल बरोबर काय गोलीगत मजा येत असेल.
गुलीगत ये की आपण एक दिवशी राहायला येते, एक दिवशी राहायला राहायला एक दिवशी मस्त पैकी.
कुणा येतं, कुणा येतं, कुणा येतं?
हा, इथे राहायचं, इथे घर आहेत नाही मस्त असे.
झोपडीत नव्हे, झोपडीशी झोपडीत नव्हे.
होय. काय वाळत घातले म्हणायचे?
तांदूळ
माकडं आहेत,
आहे बघा तेवढा
माकडं आहेत का वांढर आहेत? हा, माकड आहेत.
माकड. हा,
हे बघा साथीदार. गव्यांची काय परिस्थिती?
गवळे आहेत की आहे कुठे कुठून आलाय?
रोज आहेत. आम्ही इथले राशोडेचे आहे. राशोडे, राशोडेपासून थोड्या अंतरावर कोदोडे म्हणून आहे, तिथलं गाव, त्या गावचे आम्ही.
राशीवर. हां हां
तर दसऱ्याला येत नाहीत काय मुलं वगैरे?
नाही, दसऱ्याला येणार तर उठता उठता घट.
हां,
अशी
ते ना ते खालचं, हां त्यात घालायचं वरती.
हे बघ, हे कुठं घालतो.
हां ते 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 तेच ते.
हा माहिती आहे.
हां परी भूत बघ, झोंबी झोंबी हे आहे ना
लावीन कानाखाली झोंबे.
झोंबी.
घरेच म्हणे बाबा, वास काय नाही. देणार नाही.
ही बहुतेक ना हे घर जरा अँटिक आहे, जुन्यातलं घर आहे.
माझा फोन नाही.
त्याचं पूर्ण वरचं तरी ते कदाचित जाता येत नाही आतमध्ये, तरी पण बघूया आतमध्ये जाता येते का.
थांबा, नीट नव्हतं शेवाले ते
आणि फार खतरनाक आहे घर.
वाकून जाय बस.
साहसनाशा तऱ्हेने रस्ता केलेला आहे आणि आम्ही जाणार आहे
पड.
येत नाही येत.
आतमध्ये. आणि आम्ही आलोय. लागलंच मला, जोरात लागलं रे बाबा. हे हे हो हो दादा पायाकडे बघा फक्त, कारण इथं कुणाचं येणं जाणं नसणार, साप वगैरे असू शकतात. हा मातीचं घर आहे बघ पूर्ण,
कसं जायचं हे पाणी
सावकाश जायचं.
अरे मामा, तुम्ही का बघितली असं बघा, त्या गौरी बसणं, ही त्या गौरीच्या टोका बसणं इथपर्यंत का तर बघितलं का इथपर्यंत मी बघितलं ओढ.
काय
हे बहुतेक जुन्यातलं घर आहे आणि झालंय म्हणजे पावसाने वगैरे बघू शकताय मातीचं पूर्ण मातीचं बांधकाम आहे बघा पूर्ण.
मला
म्हणले मी
परत दुसरं दुसरं आहे का?
हे घरात राहणं एक वेगळी मजा असते. आम्ही लहानपणी अनुभवलेली एक गोष्ट आहे अशा मातीच्या घरात राहण्याची.
काढून देतो. अरे 15-26 मारले दुखते.
पण सगळ्यात मेन म्हणजे आणखीन एक इथे अँटिक पीस आहे दिसलाय मला, तो म्हणजे तिथे एक बहुतेक माचळी आहे का पाळणा आहे की झोपाळा आहे, तुम्ही बघू शकताय.
1
चला ठेवत नाही.
पडशील बघ.
मला काय सांगायचं नाही.
काय सांगत नाही मी.
बर ये, सांगत नाही तू.
तुम्ही घेताय आणि त्यांच्याकडे देताय. फिरून जाय.
मगाशी लागलं, मगाशी जाताना. अरे बाबा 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 तरी
पाहिजे कोसा लागणार वर.
इथं का
ते बघ, ते बघ, ते द्या
तीच खिडकी
सावकाश लागते वर, खोचका लागेल मग ते वरचा.
त्या कोसा लागलं.
मगाशी मला लागला. हा भारी वाटलं.
देणार नाही. तुमचं तुम्ही नवीन फोन घ्यायचा.
अगं घेतो की तू पडशील थोडंसं.
तू पडशील बघ निसटून वरनं खाली आपटशील.
मला काय वाटतं घ्यायला?
घेऊ का?
नाटक आहे ती सगळी.
मला होतो
ये की आला
आता देणार
लावून देते, लावून दे.
तसं लाव.
मगाशी होतं तसं लाव.
ओके, पडशील पाणी सध्या पुढे मारायला
चला, अशा तऱ्हेने मस्त एक जुन्या घराची सवारी झाली.
तोंडाला घालायचं नसते की नाही.
जे घर उतरून ठेवले पूर्ण मातीच्या भिंती.
देणार नाही.
तुला मी.
आहे ना छान? तर आवडलं असेल ना हे ठिकाण तर नक्की कमेंट्स करून सांगा की खरंच आम्हाला आवडलं म्हणून, आणि त्याच्यावर टिप्पणी पण द्या की काय तुम्हाला आवडलं ते. चला मग इथे झरा आहे, तर झऱ्यावरती जाऊया. गावातला एक वाजतोय आवाज येतोय पाण्याचा, तिथे जाऊया.
हे परी पण हे घोरीडा फुलं पण नाही बरोबर काय.
Where the forest keeps, oh, where the forest keeps, I find shadows dancing with my mind. Roots so deep they hold the ground. Lost, but here I'm finally found. Oh, oh, oh. Oh, oh, oh. Oh, oh. Branches weave the sky so tight, holding stars within the night. Through the dark, the echoes leap to the heart where the forest keeps.
अरे गौरेडा बाहेर आलं.
Oh, where the forest keeps.
अरे गौरेडा आलं रे बारा. आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर टिक मारायला विसरू नका. बेल म्हणजे कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye, see you.
बसूया गाडीत मस्तपैकी, पुढचे स्पॉट बघूया.
बायू काय पळत.
हे बघा पळत येऊ काय म्हणते पाठीमागणं कसं, आणि आम्ही अच्छा असं पळत जाणार आहे की पुढं जा.
Woke up with the sunrise in my eyes. Packed my soul and left the city lights behind. Footsteps crunch on a mossy trail. Whispers in the trees tell an ancient tale. Every leaf sings a secret song.